या घनश्यामची दरोडे. शाळेत पैलवानाबरोबर भांडण झालं होतं ना? शाळेमध्ये पैलवानाबरोबर भांडण झालं होतं का? मग पैलवानांना काय सांगितलं होतं त्यावेळेस? जरा ऐका.
नमस्कार. इथं तरुण पोर आहेत ना का पैलवान आहेत फक्त? अरे सर्वांना माझा प्रथमतः नमस्कार. आणि ज्यांच्या निमंत्रणावरून खास मी उपस्थित राहिलो ते म्हणजे तुमचे सर्वांचे आदरणीय सर आणि आमचे लाडके पुनीत मामा सर. कुठं जाऊन द्या, आम्ही मामाच म्हणतो त्यांना. त्यांच्या विनंतीला मान देऊन आणि आमचे दुसरे मित्र म्हणजे हार्दिक दादा, तुम्हाला सर्वांना प्रथमतः आणि या मंडळाला मनापासून धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जशी मी कुस्ती लावली तशीच रिझल्ट द्यायला बी मीच आहे, त्यामुळं काळजी करायची नाही. इथं पुनीत दादा यांचं मंडळ आहे, इथं पंच बघून नव्हे तर इथं कुस्ती बघून निकाल दिला जातो इथं, त्यामुळं घाबरायचं नाही. इथं चिटपटीलाच किंमत आहे, इथं राजकीय कुस्ती होणार नाही, इथं पैलवानांची कुस्ती होईल, ही तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतोय. कुस्ती हार जीत असते, कुस्ती हार जीत असते, पण इथं पैलवानांचा अपमान नाही तर मान सन्मान होईल, एवढा शब्द देतोय तुम्हाला. त्यामुळं दणकून या लाल मातीत अख्ख्या आज महाराष्ट्राला कळण पुनीत बालन यांची कुस्ती कशी असती, आज अख्ख्या मीडियाला कळण पैलवानाची कुस्ती कशी असती.
Red challenge loss, plus one blue.
हा, नुसतं इथं बघताच नुसतं जाहीर नाही करायचं, इथं चिटपटच होणार, यो शब्द आहे आपला.
वा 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 वा. धीरजजी घाटे साहेब यांना कसं आयोजन केलंय आणि पुनीतदादा बालन.
काय आयोजक एक नंबर, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा अख्ख्या महाराष्ट्रात फक्त पुनीत बालन सरांची आणि त्यांच्या मंडळाचीच हवा.
Hello hello.
आणि धीरज भाऊ घाटे यांचं मनापासून अभिनंदन आणि अख्ख्या पैलवानांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं मनापासून आभार. आणि अख्ख्या महाराष्ट्रात बघावा, याला म्हणतात खरं कुस्ती, ही मॅट वरती नाही, याला म्हणतात लाल माती, याला म्हणतात पैलवान. जर अख्ख्या महाराष्ट्राने शिकलं पाहिजे.
टाळ्या वाजवा जरा घनश्याम दरोडे यांच्यासाठी. अतिशय चांगले विचार घनश्याम दरोडे यांना मांडलेले आहेत.
मंडळाचे आदर्श.
अनेक व्यासपीठ सभा गाजवणारे घनश्यामजी, आपल्याला उदंड उदंड आयुष्य लाभो. हा घ्या फोटो घ्या आता. चला व्यासपीठावर जाऊ दे आता घनश्यामजी.
हॅलो हॅलो या ठिकाणी माजी नगरसेवक अनिलजी जाधव यांच्या ठिकाणी आगमन झालंय.
मित्रांनो, दिलगिरी व्यक्त करतो.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं आदरणीय अनिलरावांचं मनपूर्वक स्वागत.
नाही नाही फक्त दिलगिरी व्यक्त करतो, कारण तुम्हाला माहिती आहे, घनश्याम भाऊला बोलायचं म्हणलं तर टाइम भरपूर असतो, पण आता एक कुस्त्यांचा आकडा आहे, मला मोह माया आवरत नाही, मी कुस्ती बघणार आहे.
शिवसेना
हॅलो Hello.
धन्यवाद, thank you. चला
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कोमल मानकर सेमीफायनलला प्रवेश.
हॅलो शिवसेना कामगार सेनाचे संदीपजी शिंदे आणि रुपेशजी पवार यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
कशिश वाघचौरे पुणे शहर लालपट्टी, विशाखा चव्हाण पुणे जिल्हा ब्ल्यू.
हॅलो या ठिकाणी आपल्या स्पर्धेला आवर्जून उपस्थित असणारे सूर्यदत्ता इन्स्टिट्यूटचे संचालक आदरणीय संजय चोरडिया सर यांचा सन्मान
माती खोदणारे एक नंबर आखाड्याकडे या. माती ओढायची जरा मध्ये. माती खोदणारे एक नंबर आखाड्याकडे या. माती जरा मध्ये ओढा. एक नंबर माती आखाडा, पटकन
आदरणीय संजय चोरडिया सरांचा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय पुनीतदादा बालन यांना मी विनंती करतो. आपल्या स्पर्धेला आवर्जून उपस्थित असणारे सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संचालक आदरणीय संजय चोरडिया सरांचा सन्मान आदरणीय पुनीतदादा बालन यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
पटकन पटकन घ्या ना, ओढा ना आतमध्ये. थोडं थांबा, ही कुस्ती संपल्यावर.
संजय चोरडिया सर,
शुभम शेटे
लाल पाच निळा एक.
संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर टकले
त्याचबरोबर
लालपट्टी,
विजयी.
पत्रकार संजयजी जोशी सरांचा देखील सन्मान आपण करावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
शिवाजी टकले निळीपट्टी तयार राहा.
पुढील कुस्ती प्रतीक हॅलो पुढील कुस्ती प्रतीक वाघमारे लाल पट्टी, आकाश डुबे निळी पट्टी.
तसेच पत्रकार संजयजी जोशी सर इथे पत्रकार संजयजी जोशी सरांचा सन्मान देखील दादांनी करावा.
चला.
त्याचबरोबर नगरसेवक अनिलजी जाधव यांचा देखील सन्मान आदरणीय दादांनी करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. माजी नगरसेवक अनिलजी जाधव यांचा देखील सन्मान पुनीत दादांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
वा शबास वैभव आणि शुभम थोरात दोन तगडा मल्ल. जिगर जिगर आणि जिदारी पहा दोघांच्या मध्ये.
धन्यवाद. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हायचं आणि या कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे. व्यासपीठावरील मुख्य भागात असणारी सर्व गर्दी आपल्याला विनंती आहे की आपण थोडं जागा मोकळी करून द्या, वाट मोकळी करून द्या.
काय कुस्ती चालली पहा. शुभम थोरात पायाला निळी पट्टी बांधलेला आणि वैभव तांगडे. तुफानी कुस्ती तुटून पडल्यात दोघं एकमेकावरती.
हॅलो हॅलो संपलेल्या कुस्तीमध्ये
आक्रमकता दोघांच्याकडे आहे.
सात सहा.
पुणे विशाखा
पॅसिव्हिटी दिली या. तीस सेकंदात गुण घ्यावा लागतो,
चव्हाण
लाल सात, निळा सहा.
अन्यथा
सेमीफायनलला प्रवेश.
प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात गुण जात असतो.
Roshni Bodke Indapur red costume, Yogeshwari Wanjal blue costume.
टाळाटाळ करणाऱ्या पैलवानाला कुस्तीमध्ये पॅसिव्हिटी दिली जाते. इतके नियमात बदल झाला म्हणून कुस्तीचा रिझल्टच लागतो, अनिर्णित नाही, निर्णयच लागतो.
ए कोच, खुर्चीवर बसून सांगा.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश दुबे विजयी.
अनुदान खुर्चीवर बसून सांगा की मॅट फिरायला लागला तुम्ही.
जग म्हणून जगाबरोबर आपल्याला चालायचंय. ऑलिम्पिकचं लक्ष ठेवून स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन, स्पर्धा झाल्या पाहिजेत.
रितेश मुळीक, रितेश मुळीक लाल पट्टी, अथर्व बराटे
यात्रा जत्रेची मैदानं आहेतच,
लाल सात, निळा बारा.
पण स्पर्धेमध्ये उतरलं पाहिजे. स्पर्धेमध्ये आपल्या सामर्थ्याचं सोनं पारखून घेण्याची एक संधी असते.
Hello Yogeshwari Wanjale
अथर्व बराटे निळी पट्टी, चला लवकर.
ब्ल्यू.
दोन तीन होत्यात राऊंड, एक राऊंड आहे का चार पाच राऊंड होत्यात, तेव्हा फायनलला जाणार.
आखाडा क्रमांक तीन वरच यायचे अथर्व बराटे
क्वार्टर फायनल आहे, यातला विजेता सेमी फायनलला जाणार आहे.
एकोणऐंशी किलो.
शुभम शेटे खेळणार नसलं तर इकडे या, सही करून जावा. शुभम शेटे पुकार द्यायला लावू नका, जर खेळणार नसाल तर सही करून जावा. या, जखमी झालेला आहे, त्याचा जोडीदार आला होता. नियमानुसार आपल्याला पुकार द्यावे लागतात.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोशनी बोडखे इंदापूर विजयी पुढील फेरीत प्रवेश.
अविनाश गावडे लालपट्टीमध्ये तयार राहा. कार्तिक धावडे
चला सिद्धी कनेरकर,
हॅलो हॅलो महिलांची कुस्ती
पुणे शहर.
सावरी सातकर,
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी
लावण्यासाठी महिलांची कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवर बोलवतोय.
सिद्धी कनेरकर, सावरी सातकर.
परिधान केलेले पैलवान निखिल वाडेकर, खेडचे पैलवान विजय, सेमीफायनलला प्रवेश.
चालू कुस्तीनंतर
महिला कुस्ती लावण्यासाठी महिला कुस्ती लावण्यासाठी.
महिला खुला गट.